नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. अशातच लगनघाई सुरू झालेली पाहायला मिळत आहे, कारण वैभव तत्ववादी हा सुप्रसिद्ध अभिनेता आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. वैभव तत्ववादी एक भारतीय अभिनेता आहे जो प्रामुख्याने मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये काम करतो. त्याने अभियांत्रिकीचे शिक्षण घेतले असून अभिनयाची आवड असल्याने त्याने मनोरंजन उद्योगात प्रवेश केला आहे. त्याने बाजीराव मस्तानी आणि कॉफी आणि बरंच काही या चित्रपटामधून त्याला ओळख मिळाली, तर आर्टिकल या हिंदी चित्रपटातील भूमिकेसाठी तो प्रसिद्ध आहे. वैभव तत्ववादीचा पहिला चित्रपट फक्त लढ मना हा होता. तसेच वैभव एक बहुभाषिक अभिनेता आहे. तो इंग्रजी, मराठी, तेलुगू आणि हिंदी आणि उर्दू भाषा बोलतो. त्याने व्यक्तिमत्व आणि अभिनय कौशल्याने त्याला मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत स्थान मिळवलं आहे. सर्व काही ठीक असताना तो खऱ्या आयुष्यात अजूनसुद्धा सिंगलच आहे, परंतु तो जुई गडकरीसोबत लवकरच लग्नबंधनात अडकणार अशा चर्चा रंगल्या आहेत. तर जुई ही सुद्धा मराठी दूरचित्रवाणी अभिनेत्री आहे. त्यांनी पुढचं पाऊल, ठरलं तर मग यासारख्या मालिकामधील भूमिकासाठी तिला ओळखले जाते. तसेच त्यांनी बिग बॉस मराठी एकमध्येही स्पर्धक म्हणून भाग घेतला होता. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्री सिंगल होत्या, परंतु आता वैभव तत्ववादी आणि जुई गडकरी हे दोघे लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. तर मित्रांनो, जुई गडकरी आणि वैभव तत्ववादी या दोघांची गोड जोडी आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.